Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मनाला साद घालते ती कविता, आपल्या जगण्याचं वास्तव शब्दात गुंफते ती कविता. कविता हा प्रत्येकाचा प्रांत नक्कीच नसतो, पण काही कविता अशा हृदयाजवळ जातात. असेच एक कवी लेखक दासू वैद्य आणि त्यांचा कविता संग्रह तूर्तास. मित्र हो, आज हेच पुस्तक किंवा हाच कविता संग्रह मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे, ज्याच्या पुस्तकाच्या सुरुवातीलाच नागनाथ कोतापल्ले यांची प्रस्तावना लाभली आहे. या प्रस्तावनेतच ते म्हणतात, दलित, ग्रामीण, आदिवासी, स्त्रिया यांच्या शोषणाच्या प्रभावी आविष्कारात या सगळ्यांच्या परिवेशात न येणारा एक सामान्य माणूस असतो, विशेषतः नागरी समाजातला सामान्य माणूस. तो सहसा कवितेतून फार प्रभावीपणे व्यक्त होतो असं दिसत नाही. असा हा सामान्य माणूस, ज्याला एकेकाळी बिनचेहऱ्याचा म्हटलं जात होतं, त्याला चेहरा असतो की नसतो हा वादाचा मुद्दा असला तरी हा चेहरा उपेक्षित असतो यात काही शंका नाही. असा हा उपेक्षित किंवा काहीसा दुर्लक्षित चेहरा सदानंद रेगे आणि वसंत आबाजी डहाके यांनी फार समर्थपणे प्रकट केलाय. असेही काही इतर कवी आहेत आणि तसेच एक कवी, सामान्य माणसाचं जगणं काव्यात्मक करणारे कवी म्हणजे दासू वैद्य. तूर्तास हा त्यांचा कविता संग्रह जरी हा पहिला कविता संग्रह असला तरी सामान्य माणसाच्या जगण्याची विविध परिमाणं आजच्या वर्तमान वास्तवासह फार प्रत्ययकारी रीतीनं त्यांनी प्रकट केली आहेत. सामान्य माणसाच्या जीवनातला तोचतोचपणा, संवेदनविहीनता हे सगळं कुठं ना कुठं त्यांच्या कवितेत डोकावतं, जाणवतं. कुठेच काही करमत नाही म्हणून इतस्ततः भटकणारा, कुठेच काही करमत नाही म्हणून इकडे तिकडे भटकणारा तो घरी येतो तेव्हा त्याला जाणवतं की दारात खूपशा मुंग्या आहेत. तो त्यांच्या भोवती फेविकॉलचं वर्तुळ काढतो. मुंग्या वर्तुळाच्या आत फिरत राहतात, वर्तुळाला स्पर्श होतात, चिकटतात. मग त्याला असं लक्षात येतं की आपल्या भोवती तर वर्तुळही काढायची गरज नाही, आपणही त्या तोचतोचपणामध्ये अडकलोय. हे सांगत असताना कवी दासू वैद्य लिहितात, तुम्ही एक दो एक म्हणा, मी कदम ताल करीन, मी डावीकडे उजवीकडे वळेन, मी झुलझुल झेंडा झुल, मी वर्तुळाच्या रेषेला स्पर्शही न करता चालेन. वाळलेल्या नारळाचा खोबळा वाजल्याप्रमाणे मेंदू डोक्यात वाजेपर्यंत गोल फिरेन. अशी ही कविता जी आपल्याला अंतर्मुख व्हायला लावते. आपणच आखून घेतलेल्या वा कोणीतरी आखून दिलेल्या वर्तुळात फिरत राहते आणि तो फिरत राहणारा माणूस या कवितेत भेटतो. खर तर रोजच्या रामरगाड्यात जगण्याच्या या कसरतीमध्ये आपण काय करतोय खरंच कधी आपल्या सामान्य माणसाला उलगडत नाही. आणि त्या सामान्य माणसाच्या जगण्याचं आणि मनस्थितीचं आकलन करताना कवी दासू वैद्य म्हणतात, पोराशी बोलताना अपराध्यासारखं, बापाशी बोलताना तिराहितासारखं, प्रेयसीशी वागताना हरवल्यासारखं आणि बायकोशी बोलताना गुदमरल्यासारखं, चालताना तरंगल्यासारखं, तरंगताना बुडाल्यासारखं आणि नाकात चिलट जातं तेव्हा श्वास घेतल्यासारखं वाटतं. कसं वाटतंय आता, अशी ही कविता वर्तमान वास्तवामध्ये सगळ्याच नात्यातील संभ्रमाची अवस्था प्रकट करते. पण प्रत्येक कविता अशी उदासीन नाही बरं का. एखादी कविता सांगते की कधीतरी विद्रोह करायला हवा आणि ते सांगत असताना कवी दासू वैद्य म्हणतात, दयेस पात्र असणारं जगणं आणि जगणं हा मानवी स्वभावधर्म विसरलेलं जगणं, हा मानवी स्वभावधर्म विसरलेल्या जगण्याचं फार भेदक दर्शन कवी लोकांसाठी गोष्ट या कवितेत घडवतो. दासू वैद्य म्हणतात की लोकांना नाग हवे असतात, पण फणा उगारणारे, दंश न करणारे अशा नागांची पूजा होते. त्यांचं विष काढण्याची मोफत व्यवस्थाही असते. फक्त नागांना ठरवायचं असतं की आपली पूजा करून घ्यायची की आपला धाक बसवणारे नैसर्गिक रूप जपायचं. दुर्दैवानं सारेच नाग नव्हाळीसारखे डोलत राहतात. मग कुणी एखादा नाग निदान लोकांसाठी गोष्ट होण्यासाठी का होईना म्हणतो, आता मी ठरवलंय, आता मी ठरवलंय, या टोपलीत हळदी कुंकू वाहून घेतल्यापेक्षा चार काठ्या अंगावर पडल्या तरी चालेल, पण या गारुड्याची पुंगी हिसकावून निसटायचं. जास्तीत जास्त काय होईल, जास्तीत जास्त काय होईल? माझ्या अंगावरच्या जखमांची घंटा ऐकून मुंग्या गोळा होतील. मुंग्यांसह सरपटत फरफटत मी काळ्या मातीच्या वारुळात जाऊन मरेन. कवीची वेदना जरी जागोजागी व्यक्त होत असली तरी ती आशेचा दीप देखील जागवत असते. ती कशी हे ऐकूया या कविता संग्रहात, ज्याचं नाव आहे तूर्तास. कवी आहेत दासू वैद्य. ऐकूया या पुस्तकाबद्दल. हा कविता संग्रह आपल्याला स्वप्नांच्या जगात नेत नाही, तो सामान्य माणसाचं जगणं दाखवतो. त्यातलं मूक नाट्य, वेदना हे सगळं प्रकट करतानाच तो आशेचं रूप सुद्धा देतो बरं का. त्यांची एक कविता सांगते की वाट्याला आलेलं निस्सत्व जगणं म्हणजे अंधार, आणि ही जाणीव कवी व्यक्त करतो. या अंधाराला दूर करायचं असेल तर दिवे लावले पाहिजेत असंही कवी दासू वैद्य यांना वाटतं. आणि मग ते लिहितात, वाऱ्याच्या दुष्ट हरकतीमुळं थरथरणाऱ्या, वाऱ्याच्या दुष्ट हरकतीमुळं थरथरणाऱ्या प्रत्येक दिव्याचं प्रकाशरूप जपण्यासाठी एक अनामिक ओंजळ असते. तू फक्त दिवे लावत जा. खरं तर तूर्तास हा कविता संग्रह वाचत असताना नागरीकरणाच्या प्रक्रियेत सापडूनही जुने घट्ट ठसे या कवितेत वेळोवेळी प्रकटतात आणि ते जाणीव विश्वाचं वैशिष्ट्य आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पण ती ही जाणीव आपल्या सामान्य माणसाची वेदना सांगत असते असं वाटतं. आपण मोठे होत जातो आणि आपल्या सोबतची एक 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 आपली माणसं हळूहळू आपल्याला सोडून निघून जातात. आईवडिलांचं जाणं असंच दुःखदायी.
निराशेच्या गर्तेत पाठवणार. पण त्यापेक्षाही हे आई वडील अशा एका क्षणी न सांगताच आपल्याला निघून जातात. न सांगताच आई निघून गेली. या कवितेमध्ये आईच्या निर्वाणाचं दुःख सांगत असताना कवी दासू वैद्य लिहितात की प्रत्येक आईचा मुलगा कवी असूच शकत नाही, प्रत्येक आईचा मुलगा कवी असूच शकत नाही, पण प्रत्येक मुलाची आई त्याच्यासाठी एक कविता असते, न विसरणारी. अशीच एक कविता जे प्रश्नोपनिषद आहे, ती कविता काही प्रश्नच विचारते आपल्याला. दासू वैद्य विचारतात, खचणाऱ्या भिंतीसाठी छत रडते का? वाळलेल्या मातीसाठी पाणी पडते का? झाड जाळण्याला सूर्य जळतो का? गाव गाठण्याला रस्ता पळतो का? वाढलेल्या काजळीनं ज्योत विझते का? गळा दाबल्यानं गाणं अडतं का? प्रश्नातच उत्तर लपलेलं आहे. कविताच आपल्या प्रश्नांचं उत्तर होऊन येते. आणि असाच एक प्रश्न कवी दासू वैद्य थेट तुकोबाला विचारतात. त्यांच्या तुकोबा या कवितेत ते म्हणतात, फक्त तुझ्या नामघोषाचे प्रवाह शब्दाकडे वळवून कवितेचं बारमाही भरघोस पीक घेण्याचा आमचा इरादा. आमच्या शब्दाचा अवकाश भरण्यासाठी तुझ्या नावाचा वापर कवितेमधून. एक खाजगी विचारू तुकोबा, सगळ्याच विद्यापीठातून तुझे अभंग अभ्यासक्रमाला असतात, यासाठी तू काही विशेष प्रयत्न करतोस का? नाही, कवी म्हणून हे सर्व माहीत असायला हवं बाबा. नाका तोंडात पाणी जाईपर्यंत पंडितांनी तुझ्या शब्दांना इंद्रायणीत बुडवलं. तुझी कविता म्हणजे कातडीसारखी जगण्याला चिकटलेली. आम्ही तयार करतो वाफे, त्यात काही तुझ्यासारखं पेरावं म्हणून, पण महापुरात आमचे शब्द मातीला घट्ट धरू नाही शकत. जगण्याचा अंतप्रवाह कवितेकडे वळवता आला पाहिजे. आमची श्वासाची लय कवितेत उतरत नाही, नुसतेच भजनात मृदंगासारखे वाजत राहतो. आता आम्हाला कळायला हवं, नुसतं तुझं नाव घेऊन कविता मोठी होत नसते, त्याकरिता जगण्याशी सम साधायला शिकलं पाहिजे. कवितेतला आत्मा जणू शब्दात उतरतो, असा हा कविता संग्रह तूर्तास. कवी दासू वैद्य यांचा कविता संग्रह तूर्तास. मित्रो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन रहो एव्हरग्रीन.